प्रतिनिधी कसा असतो हे दाखवण्याची धडपड अनेक दिवसापासून माझ्यामध्ये आहे. कैलास भाऊ, विषय असा आहे की पंचायत समिती जिल्हा परिषदेला एक विशिष्ट प्रकारचा निधी असतो आणि तो निधी येईपर्यंत आपण वाट पाहतो. मग त्या निधीत दोन दोन लाख रुपये येतात. मग पाच सहा गावावर का दोन पाच सहा गावामध्ये जाऊन जर दोन लाख रुपये वाटायचे तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये सुद्धा वाट्यावर गावचे येत नाही. एका पन्नास हजार रुपयामध्ये एक वटा चबुतरा त्या ठिकाणी होत नाही, एखादी छोटी नाली होत नाही. धरणाच्या ठिकाणी सुद्धा तो माणूस आपला पक्षामध्ये काम करत नाही किंवा आपल्या गटामध्ये काम करत नाही म्हणून त्याच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी सुद्धा जाण्याची ची गोष्ट लोकांकडून टाळली जाते. आणि मला असं वाटतं की माझ्याकडून तरी असा प्रकार कधी झालेला आढळत नाही. जाणून बुजून न करता एखाद्या वेळेस चुकी माकीनं ती गोष्ट घडली असेल तर सांगता येत नाही, पण मला नाही वाटत की बाबा कोणाच्या सुखादुःखामध्ये.